विशालदादांच्या प्रचारासाठी प्रकाश आंबेडकर यांची रविवारी मिरजेत सभा. विशालदादाकडून शक्ती प्रदर्शनाची तयारी. SANGLI लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारात वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची रविवारी पाच मे रोजी मिरजेत सभा होणार आहे. त्यानिमित्ताने विशालदादा समर्थकांकडून जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराने जोर धरलेला असून अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना समाजातील विविध घटकांकडून वाढता पाठिंबा मिळत आहे. दोन दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडीने विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला होता. याबाबतचे ट्विट वंचित आघाडीच्या एक्स हँडलवरून करण्यात आलं होतं. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी माजी केंद्रीय मंत्री प्रतीकदादा पाटील यांची भेट घेऊन पाठिंब्याचे पत्र दिले. विशालदादा पाटील यांच्या प्रचारासाठी डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांची रविवारी पाच मे रोजी सकाळी दहा वाजता मिरज येथील किसान चौकात सभा होणार आहे. या सभेसाठी भव्य स्टेज उभारण्यात आलेलं असून नागरिकांसाठी आसन व्यवस्था केली आहे. माजी केंद्रीय मंत्री प्रतीकदादा पाटील, माजी आमदार विलासराव जगताप, माजी मंत्री अजितराव घोरपडे, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, माजी महापौर किशोर जामदार, माजी नगरसेवक सुरेश आवटी, संजय मेंढे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.